आज लक्ष्मी पूजन आहे आणि आज असं पाणी पडलं ना का पूर्ण वाटच लावून टाकली पावसाने. हे बघ, आखी शेताबिता सगळी वाटकी वाट लावली.
Hi guys.
पूर्ण इस्पीस पडली आहे बघ घरावर. हे बघा, ईज पडली तर पूर्ण अख्खी घराबिराचं नुकसान झालं.
हे बघा.
आणि एवढं होऊन लोकांना हे करतात आणि यो गाडी पुसतोय बघ, आहे का लाजल्याची आहे त्याला बघ, गाडी पुसायला बी लागले.
लाल नाही.
लक्ष्मी लक्ष्मी आहे ना, लोकांचं एवढं घराचं नुकसान झालं, घराच्या लोकांच्या पाणी गेलं, ते जाऊ दे नाही यो गाडी पुसायला बी लागले.
ते इकडे
हा म्हणजे कोणचा काही ना कोणचा आहे.
तो काय
गरम आहे एकदम, नॉर्मल पाणी नाही.
आप्पा चाल.
मार भाई एवढी.
लाईफ जॅकेट घालणार नाही तर.
फर्स्ट टाइम आहे बाबा. मारणार मार ना.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. गाईज, आज मी चाललो युरोप पवाला.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
गाईज, ऊन तर खूप आहे आणि दिवाळीचा ब्लॉग आपला काही जमला नाही, कारण गावान पहिल्यासारखी Diwali राहिली नाही मित्रांनो. हे जनावरां नाही काय नाही, Diwali vibes नाही पहिल्यासारखी, काय करणार. तर आले पवाला, कंटेंट शोध नाही शोध नाही. देखो इकडे बाब्या झिंगूरला झिंगूरला कंटेंट काय ते शोधायच्या मागं आहे मित्रांनो. आणि गावात बघा कसला रास गावात मांजला आहे, यायला घाणवाश बघ का. सो गाईज, आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असंच कंटिन्यू राहा. चला आता मी चाललो हिरीवर, पावता तर येत नाही आपल्याला, बघू मित्रांनो. आता हिरीवर पोहण्यासाठी आलोय आणि ऊन बघा, अड्या कोलसा होईल कोलसा. टाक सुजा गौऱ्या डिसाल.
गौऱ्या डिसाल संत्या तोडा डिसाल.
हे बाब्याला पावते ते का? येते पावत्याला नाही ना, येते यायला. हे
मार ना व्हिडिओ कर ना बाईला. हे गौऱ्या, हे गौऱ्या का ते सांगायचं तुला इकडे पटकन नाही ना, काय ते सांगायचं तुला?
सुजा उलटी उलटी मार नाही काय.
ए बरे बघा बाई. ए शॅम्पू ते शॅम्पू वर
जाकीटला मिठी मार, जाकीटला मिठी मार डायरेक्ट.
गौऱ्या, ए शॅम्पू कुठे टाकले ते शॅम्पू
ए मार ना उरी सोंग्या.
शॅम्पू.
मिठी मार जाकीटला. लय जाणीव आतमध्ये.
गौऱ्या कुठे?
आता फिर बोल.
बरं गौऱ्या, गौऱ्या, गौऱ्या कुठे?
काय मला येत ना.
नाही काय माझ्या आई झोली इथं मधमाशी ही बघ.
कुठं?
पाणी खाली उडवलेला.
ये रे, ये इकडे ये.
मारू गोळी
मार ना,
पाणी नको मारू. चढा.
घाबरू नको ना तू.
मार रोमॅट्रॉज जॉसीडा.
गांगातच घेऊन
ये. गाडीवर उडी मारली होती बाई. बघा ना कसं झालंय. राशील खाली आले.
सुटणार नाही ना? काय नाही रे. दम दे रे. थांबा.
तसं नाही, तसं नाही, थांब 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 थांब, सोड सुट्ट सोड. हा ये
माशीची आई.
एवढं बुक नको रे.
बाबा आम्ही दोघं जाऊन दोघं दोघं जाऊ दोघं.
पाणी पिलं तुला समजत नाही का?
नाही या बैल आहे तू. अरे मग ना. अरे मग काम काम नको तू. आपण अरे मग दोघं जण जाऊ. हे ये ना.
अरे
पहिले दोन पट्टी भारी ते.
आपा मारू री,
आपण चाळीस तर एक पीस दिला नाही.
चाय
ए, नको नको.
उडी मार.
मग नाही जात.
अच्छा आईला. हा नाही गाडीत नाही गाडीत चल.
करीत मग व्हिडिओ काढतो मग जाऊ.
मार ना आप्पा.
आप्पा मार ना. आप्पा मार ना.
नाही नाही जमत मला.
आप्पा कटकन मारला ना मला.
आणि काही जमत
गरम आहे एकदम नॉर्मल पाणी आहे.
दुसरा चाल आप्पा आता हो.
आप्पा गाडी चाल
मार भाई एवढी.
आपण ती करतो.
ए लाईफ जॅकेट घालणार नाही तर.
फर्स्ट टाइम आहे बाबा. पाणी मारतो आपण चला वरती.
मारणार मार ना.
ए त्या साईडला.
गाईज.
आप्पा काय विली एक तर जमाने आपल्याला आली पवा चांगला.
थांब ना, बघू ना.
नको नको आप्पा जमाने काय नको आप्पा.
बघू ना, मला नाही जमत.
आपण नाही पवा जमाने नको काय नेऊ. आप्पा खरी जमाने नको.
आप्पाचा व्हिडिओ काढतो बघ.
ए बंडल
असले या काय असं
मारतो रे. हा
कुठली कातुली आप्पा?
मरू दे.
कातुली कोणती आहे?
उडी मार.
ए आप्पा.
घे ना, लाव ना सबसे.
बंद कर रे.
लय
अरे हिचा ठाव करा तुला पुराशी जाऊन.
लय दिवसांनी पाहावं लागलं ना, लय दम लागते.
वर्षातून बोललोय गणपती नाही का चालू होतो बघा ना तिथे मी तिथून सुरुवात तिथे.
ए दादा तू सोड ना पाहिजे ती.
नको ये, नको येऊ, ए नको जाऊ, ए धरिलो एखाद्याला कसली.
ए, धर नको.
सो गाइस
अरे तरंग ते एरिया.
सो गाइस निसर्ग देखू शकता.
तो कसली एखाद्याला
ए, सोड रे, ए, हात नको धरू. अरे तरंग ते एरिया.
पळून पळून वगैरे झाले पोरांचं. काय रे, काय विषय
गचारला असतात, गचारला लक्षात ठेव.
तुझे काय होणार तू? गाईज गच्चला असतो मी डायरेक्ट आता. राम नाम सत्य.
त्याच कामाचं आहे दाखी.
तुझी व्हिडिओ टाकू तुझी.
तू याच्याच कामाचा व्हिडिओ.
One hour later.
रडलं का नाही?
अरे नाही का.
ए, इकडे याची आयटम होती, हे सोडून गेली तेव्हा रडला असेल ना.
नाही
सर कॅमेऱ्यात बघा ती. हा र- नाही रडलं काय? कुठे गेले आयटम आता?
नाही, तुम्ही सांगू नका.
सांगू ना काय परत. गाईज बघा हा चेहरा तुम्ही बघा, कुठे दिसलंच तुम्हाला हो बदलापूर अंबरनाथमध्ये हा चेहरा आहे. आता कितली वाजवते तो आता, पण एकेकाळी तो एकेकाळी त्याचा ब्रेकअप झालं त्याचा.
सुतली पण वाजवतो.
याच्यात काय नक्षी काय अवस्था याच्याबद्दल तू बोल ना काहीतरी.
काय नाही.
नक्षी आज थोडीच भाऊ. प्रत्येक ये देखो एक हा शेक्स नजदीक से देखो, ये शेक्स. हा न- नक्शे टू साऊंड काय आपले
टू साऊंड. नवीन फटाकडा कोणता आलाय आपला?
बडी माँ
हा एक नंबर फटाकडा.
जे जे केला देखो एक शेक्स ये एक एक का.
मुस्कुराना तो चाहिए.
हाँ मुस्कुराना चाहिए, लड़की छोड़ के तो मुस्कुराना चाहिए.
हाँ मुस्कुराना चाहिए.
एक बार ये-
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
एक एक बार ये लड़की के दीवाने पागल था,
अब पैसे के पीछे पागल हूँ.
अब पैसे के पीछे पागल है. ये होता है जब एक लड़की धोखा देती है.
की गई भाड़ में अब.
एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी है तुझी सुंदर तुझा सुंदर हाय गाल.
चालेल, शेकी शेकी हाय किती सुंदर तुझा टेम्पर हा काही टेंगे.
हा असा विषय आहे. किती साधी सिंपल दिसते आणि धोका देऊन बिट्याला बसते.
कलमारच्या रस्त्याला चालवतो, तू कल्याणच्या रस्त्याला चालवतो. अरे तू एवढा,
त्याने पाहिलं मी ट्रॅफिक मध्ये असतो शंभर टाइम.
अरे मग ट्रॅफिक मध्ये चाळीस आवरेज देते बोलतो गाडी.
काय बोलू काय जेवढी गाडी स्लो तेवढा ॲव्हरेज पेट्रोल खाणारच ना.
मग त्या त्या सांगतो मी त्याला.
नाही मी मी
तू बोललो इकडे चालवतो तिकडे चालवतो.
ये काय ते?
मी
मग तुमच्याकडे एवढा कल्याणला असेल तेवढा मी पण असतो.
काय रे गेरचा?
अरे उल्हासनगर मध्ये जा ना, मारायला जा ना तिथं कधी.
स्कूटी बोलतो तो.
चाळीस आवरे एवढा नाही कमी
चांगलं मारू काय तुम्ही काय करू याचा?
त्याला मला गाडी
तुझी उंदराने काढली आधीच गाडी.
Nilesh दादा आपले शूटिंग करायला, Nilesh असं नाही करायचं, चुकीच्या गोष्टी.
उंदराने काढले बोलतो वाट.
चकल्या खायची त्यामुळे चकलींचं झाकण खाऊ रे. आणि बघा चकलींचं पब्लिक बघा किती आले चकलींचं झाकण, चकल्या खाण्यासाठी पब्लिक. हा पब्लिक आहे ना,
नको रे, त्याचा थोबा दाखव.
तुला उद्योगच नाही का दुसरं काही?
काहीतरी कंटेंट पाहिजे ना. काही बघा चकले खाण्यासाठी एवढी पोरं आहे, सगळ्यांना भूक लागले.
राम भाऊनी एक स्प्रे आणला जाऊन, पण काय उपयोग झाला नाही.
हा हा
अडीचशे रुपयाचा, अडीचशे रुपयाचा.
फ्री आणलाय.
हा.
हा याच्यात
हा.
नाही नाही होईल
हे मालक चकली चकली वाले
हा
चकल्या चक चकल्या भूक लागली ना, एवढी पब्लिक आहे हो.
मालक आता फिरायला ना होते काय
निघत चालला.
तिथे जाम जाता ना.
हिला विचार म्हटलं काय वाटते?
हे चक्क खोललं का?
हो.
ना
झाला झाला
झालं का?
झाला ना मग
डुबडुब आवाज यायला लागला म्हणजे हा डुबडुब झाला ना, आवाज येतो ना असं.
खोला खोला. काय करणार? काय वर चकल्या असेल का?
हो.
अरे बाब्या, हे बाब्याला सोडले वाटते कमल्यानी.
चालेल बाय. जे आपला फोटो गाडी सांगाचा
हा घे घे काय चड्डी होय.
कुपोषण प्रकरणामध्ये जाऊन अध्यक्ष म्हणून नाव टाका.
व्हिडिओ.
हे फोटो काढते. अरे फोटो काढते ना, फोटो आहे फोटो आहे. अरे ना असं उभा थांब, फोटो बघ ना किती भारी काढतो फोटो. थांब ना, फोटो बघ किती भारी येईल.
याचा घे, याचा एक काय
अरे फोटोच ना बघ ना फोटो, फोटो बघ ना आता, फोटो किती भारी. थांब ना, अरे थांब ना, अरे फोटो काढतोय खरोखर. अरे बघ ना फोटो काढतोय.
व्हिडिओ चालू केले ना फोटो काढतो
अरे फोटो काढतोय ना. बघ कसं निघेल ड्रोन शूट, बघ ना कसं निघेल. बघ ना एक ड्रोन शूट, बघ ना ड्रोन शूट कसा निघतोय. ड्रोन शूट बघ ना, बघत
त्या बाडीच्या टाक की, बाडीचे बरोबर
drone shot, drone shot, drone shot कसं येतो.
बाबा आता
बरोबर तिचा हात हात
फुटला
नाही चूक त्याची आहे, चूक त्याची
बाबा दाखव.
चुकते जे
त्याची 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 आहे चूक.
चुपक्याची आले काही म्हणजे इथं म्हणणं आहे.
जर घरी जा काहीतरी लावतो त्याला बाईला.
हा हॅलो बाय दिले दिसले.
तुमच्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
या ब्लॉग मध्ये गुंडाचं
म्हणजे भेट कुठं
थांब ना एक मिनिट बघ.
कुठं
नको माहिती ते ड्रोन शॉट बघितलं तिकडे.
अरे दे घेतला आहे.
बघ ना, बघ बघ, हा मस्त ड्रोन शॉट आहे बघ.
शॉट काय ते?
हो तो या लाव ना
लाव ना पेटव ना.
लाव ना पटकन.
ताज माल लाव ना खाली.
हा
फुकट लावत असलं
अरे एकच पेटला नाही रे ते
फोटो घ्यायचा होता त्यांनी इकडे इकडे गेली.
घे ड्रोन शॉट, घे ड्रोन शॉट घ्या आता, घे घे.
एक नंबरचा चुते हा, चुते चुते हा चुते हा, घ्या घ्या चुते हा, घ्याला मारा मारा चुत्या.
यावेळी केस कुंदीला माझ्या केस उचलला असता टाकला बांधून.
मस्त व्हिडिओ घेतलेली आहे बाईला केली.
A few moments later.
काय ते बघ किती नुकसान झालं. अख्खी पाऊस पडला ना बाबा, वीज बी चमकतात. आज लक्ष्मी पूजन आहे आणि आज असं पाणी पडलं ना का पूर्ण वाटच लावून टाकली पावसाने. हे बघ, अख्खी शेताबिता सगळी वाटकी वाट लावली.
Hi guys.
पूर्ण इस्पीस पडली आहे बघ घरावर.
गाड पडली ए, ती चमकली तसं घरात डायरेक्ट
हे बघा ईज पडली तर पूर्ण अख्खी घराबिराचं नुकसान झालं, आका घरबीर पडला.
खूपच वाईट झालं. बाबांनी शिवाजी कांदे
दादा अचानक पाऊस आला म्हणजे काय काय कसं काय अचानक वार पाणी आला का दादा?
एवढा वादळ जे आयला
अचानक वार पाणी आला का दादा? किती नुकसान झालं शेतकऱ्यांचं?
शेतकऱ्यांचं नुकसान झालं ना.
आम्ही
यांना पैसे द्यावे.
सरकारने नुकसान भरपाई द्यावी.
म्हणजे फोटो घे, फोटो घे मग पाठव.
बा पावसाने वाटलं Diwali चा पेट पेटता दिवा विझून टाकला.
तीस बघा यो शात बघा शात.
दसरा तसा असंच, Diwali अशीच. हे बघा
गणपती तसा असेल तो काय देखू शकता.
लाईटाचा किती ह्या का मोडला
इधर देखो इधर.
बघा बघा हे बघा
आणि एवढं होऊन लोकांना हे करतात. आणि यो गाडी पुसतोय बघ, आहे का लाजल्याची आहे त्याला बघ, गाडी पुसायला बी लागले.
लाल नाही
लक्ष्मी ती.
लक्ष्मी आहे ना, लोकांचं एवढं घराचं नुकसान झालं, घराच्या लोकांच्या पाणी गेलं ते जाऊ दे, नाही यो गाडी पुसायला बी लागले.
ते का यांचं येत
हा म्हणजे कोणचा काय ना कोणचा आहे.
तो का यांचं येत
अशी पोर असली तुम्ही काय बोलणार?
तुझ्या मांडव सोडून टाकला होता.
नाही अख्खा फाटला तो, अख्खा मांडो बिंडो फाटला सगळा अख्खा.
पाटला
मंडप उडून गेले, विषयांचे मंडप उडून गेलेत पावसामुळे.
पत्या पत्त्या एवढा पाणी पडला, अख्खा नुकसान झालं, काय बोलशील तू?
काही नाही, मी अशी विनंती करतो सरकारला अं, पैसे द्यावे भरपाई.
बरोबर हे बघा, हे अजून पडते बघा
बाबू बाबू यांना पाच लाख रुपये.
कसं पाणी पडलं तू.
एक नंबर.
एक नंबर काय? अरे एवढं नुकसान झालं तू काय एक नंबर बोलतोय?
<laughs> एक नंबर आहे, एक नंबर झक्कास.
हा
तू काय बोलतो?
गोजिरी पाणी पडला का?
पडला.
किती पाणी पडला?
लाच
लाज का? मग तुला पाणी पडला तर काय बोलशील तू?
नुकसान झालं किती झालं?
तू काय मध्ये बोलतेस? गोजिरीशी मी बोलतोय ना. गोजिरी पाणी एवढं पडलं काय बोलशील?
बाबू तुझं नाव काय आहे? नाव काय आहे त्याला सांग, नाव काय?
पाणी आपल्याकडे पडलं ना गोजीरले, नुकसान झालं ना?
हा गोजी, वर्षाचे दिवस किती?
बोल आता, बोल बोल तू बोल, लक्ष बोल, काय बोलते?
लय नुकसान झालं शेतीचं. आय पावसामुळे बघू शकते किती चिखल बिखल झाले, अख्ख्या घराच्या पाणी घुसलेलं आहे. त्यांना स्वागत आहे. आज खूप पाऊस पडला आहे, बघू शकता आहे खालती किती चिखल आहे आणि हा आमचा प्रसाद आहे.
हे तुझं
प्रसाद जोराचा नुकसान झालं तर बघू शकता किती नुकसान झालेलं आहे आणि खालती चिखल पण झालेलं आहे, अख्खं झाडं बिडं अख्खी.
काय
गोजी वर्षाचे दिवस किती?
बारा.
अं, आणि
वर्ष दिवस बारा.
तीनशे.
अरे कहना क्या चाहते हो?
फुक मार ना, करीत मारते फुक. अड्डा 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 ना, अड्डा ना, हे अड्डा, हे अड्डा, यो दिवस परत नाही येणार अड्डा. हे बायडे विडे अड्डा ना. जाऊ दे.
कमी झाला, खाली आला तो.
गाईज प्रेशर
प्रेशर बघ वाढला की स्पीड बघ.